Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा तहसील कार्यालयातील परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. कामकाजाच्या वेळेत अनेक अधिकारी व कर्मचारी गैरहजर होते, ज्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. सव्वीस कर्मचाऱ्यांपैकी अकरा अनुपस्थित होते. यामध्ये नायब तहसीलदार, शिपाई, वसुली अधिकारी आणि इतर कर्मचारी समाविष्ट होते. सोमवार पंचवीस नोव्हेंबरला कार्यालयात अनेक कक्ष बंद होते आणि कामकाज ठप्प होते. या कारणामुळे तालुकाभरातून आलेल्या नागरिकांना आवश्यक सेवा मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. तहसील कार्यालयाच्या असंयोजिततेमुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हे कार्यालय जनतेसाठी एक मोठे अडचणीचे ठिकाण बनले आहे. विविध कामांसाठी आलेल्या नागरिकांना आवश्यक सुविधा मिळवता येत नाहीत आणि त्यांना अनेक गैरसोयीचा सामना करावा लागतो. या गंभीर परिस्थितीवर प्रशासनाने त्वरित लक्ष देणे आवश्यक आहे. महाराष्ट्र टुडे, समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.